शनिवारी दुपारी 4 वाजता वसईच्या माणिकपूर परिसरात पुन्हा एकदा क्लोरीन वायूची गळती झाली आणि फक्त 4 दिवसांत घडलेल्या दुसऱ्या घटनेनं परिसरात पुन्हा घबराट पसरली. वसई पाणीपुरवठा केंद्रातील या गळतीत 3 जणांना रुग्णालयात दाखल करावं लागलं, तर संपूर्ण परिसरात लोकांना तीक्ष्ण आणि दाहक वासामुळे श्वास घेणं कठीण झालं. गंजलेल्या क्लोरीन सिलेंडरमधून न्यूट्रलायझेशन प्रक्रियेच्या वेळी गळती सुरू होताच काही मिनिटांत तीव्र आणि टोचणारा वास परिसरात पसरला व हवा दाट झाली. या घटनेनं वसई विरार महानगरपालिकेच्या जलसुविधांमध्ये वर्षानुवर्षे साठवून ठेवलेल्या जुन्या झालेल्या व जीर्ण अवस्थेतील क्लोरीन सिलेंडरबाबतच्या सुरक्षेच्या चिंतांना पुन्हा उधाण आले आहे. याच आठवड्यात वसई पश्चिमेत एका घातक क्लोरीन गळतीत एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. नागरिक आणि स्थानिक अधिकारी सांगतात की वर्षानुवर्षे चालत आलेला निष्काळजीपणा, विलंबित दुरुस्ती आणि प्रशासनाची बेफिकिरी यामुळे परिसर विषारी संकटावर बसलेला आहे. माणिकपूर नाका येथील आनंद डिसोजा हे सर्वप्रथम प्रभावित झालेल्यांपैकी एक. अचानक श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि ते म्हणाले, नेमकं काय घडतंय हे आम्हाला कळत नव्हतं. नंतर समजलं की पाणीपुरवठा केंद्रात वायुगळती झाली आहे. माझ्या 79 वर्षाच्या आईला सर्वाधिक त्रास झाला. तिला बराच वेळ नीट श्वास देखील घेता येत नव्हता. गळतीच्या ठिकाणाजवळील डिस्पेन्सरीतील 2 नर्स आणि एक महिला कर्मचारीला वास सहन न झाल्यानं त्यांना वसई गावातील महापालिका चालवित असलेल्या DM Petit रुग्णालयात दाखल करण्यात आलं. स्थानिक आयुष शेख म्हणाले की सुरुवातीला काय होत आहे हे कोणालाच कळत नव्हतं. लोकांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि मग नंतर समजलं की पुन्हा एकदा पाणीपुरवठा केंद्रात गॅस गळती झाली आहे. HP Live न्यूजला मिळालेल्या माहितीनुसार गळती करणारा सिलेंडर 100 किलो वजनाचा होता आणि इतका गंजला होता की त्याचा वॉल्वही पूर्णपणे खराब झाला होता. न्यूट्रलायझेशनच्या प्रयत्नादरम्यान हा नाजूक वॉल्व तुटला आणि गळती सुरू झाली. त्यानंतर सिलेंडरला एका कंटेनमेंट ड्रममध्ये ठेवण्यात आलं, पण ड्रम गरम होऊन फुटला आणि वायू अधिक प्रमाणात पसरला. शनिवारची ही गळती वसई पश्चिमेतील दिवाणमान भागात झालेल्या भीषण दुर्घटनेनंतर फक्त काही दिवसांत झालेली दुसरी घटना आहे. त्या घटनेत 15 वर्ष जुना क्लोरीन सिलेंडर फुटून 59 वर्षीय देव परडेवाला यांचा मृत्यू झाला होता आणि 5 अग्निशमन दल कर्मचाऱ्यांसह 18 जणांना रुग्णालयात दाखल करावं लागलं होतं. अधिकाऱ्यांना हे माहीत असूनही की अनेक सिलेंडर 15 ते 20 वर्षे जुने आहेत, हलवण्यास धोकादायक आणि वापरण्यास पूर्णतः अयोग्य आहेत, तरीही त्याकडे वर्षानुवर्षे दुर्लक्ष होत आहे.